पोलिसांचा धाक संपला, महूद बुद्रुक येथील युवकाचा तिघांनी केला निर्घृण खून. महूद तालुका सांगोला इथं किरकोळ कारणावरून झालेल्या भांडणाचा राग मनात धरून तिघांनी मिळून एकास कोयत्याने सपासप वार करून निर्घृण खून केला. ही घटना महूद तालुका सांगोला इथं अकरा रोजी साडे दहा वाजता रात्रीच्या सुमारास घडली असून खून करणाऱ्या तिघांची नावं शुभम उर्फ आबा भागवत जाधव, ऋषिकेश उर्फ गोट्या भीमराव शिरतोडे, दोघे राहणार रामोशी गल्ली महूद, सोनू उर्फ अनिल यशवंत चव्हाण राहणार महूद तालुका सांगोला अशी असल्याचे पोलीस तपासात गुन्हा नोंद करताना मयत सुनीलची भावजय निशा प्रभाकर कांबळे यांनी सांगितलंय. याबाबत सविस्तर माहिती अशी की गुरुवार अकरा रोजी रात्री दहाच्या सुमारास आरोपी ऋषिकेश उर्फ गोट्या शिरतोडे आणि सोनू उर्फ अनिल चव्हाण यांनी साठेनगर समाज मंदिराजवळ येऊन गणेश लोखंडे आणि सुनील कांबळे या दोघांना काल रात्री झालेल्या किरकोळ भांडणाचा राग मनात धरून तुम्हाला बघून घेतो, सोडत नसतो अशी धमकी देऊन निघून गेले. लगेच रात्री सव्वा दहाच्या सुमारास शुभम जाधव, ऋषिकेश शिरतोडे, सोनू चव्हाण राहणार महूद यांनी चिडून महूद साठेनगर येथील समाज मंदिराजवळ हातात कोयत्यासारखी मोठी धारदार हत्याराने सुनील कांबळे यांच्या डोक्यात, मानेवर, हातावर, छातीवर, पोटावर सपासप वार करून गंभीर जखमी केले. तेथून आटपाडी रोडने हत्यारासह ते पळून गेले. घटनेनंतर सुनील कांबळे यांच्या नातेवाईकांनी त्यास रोहित कारले यांच्या कारमधून गंभीर अवस्थेत सांगोला रोडवरील खाजगी अतिदक्षता विभागात दाखल केले असता डॉक्टरांनी त्यांना पंढरपूर येथील खाजगी रुग्णालयात घेऊन जाण्यास सांगितले. तेथील डॉक्टरांनी उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर इथं नेण्यास सांगितले. तेथील डॉक्टरांनी तपासून सुनील कांबळे यांचा उपचारापूर्वी मृत्यू झाल्याचे सांगितले. या घटनेनंतर सकाळी आटपाडी पंढरपूर रोड महूद इथं समाज बांधवांच्या वतीनं आरोपींना तात्काळ अटक करावी म्हणून रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यामधील तिन्ही आरोपींना सांगोला पोलिसांनी चोवीस तासाच्या आतमध्ये अटक केली आहे. तसेच एक संशयित योगेश मधुकर काटे लवटेमळा महूद यालाही ताब्यात घेतलाय. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक भीमभाऊ खंदाळे यांनी भेट दिली. अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड हे करत असल्याची माहिती सांगोला पोलीस ठाण्याकडून मिळाली आहे.